नमस्कार, आपल्या सर्वांचे home recipe marathi चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला naan, paratha, kulcha असं काही खायला आवडत असेल तर अशा खवय्यांसाठी खास अशी या सर्वांचा स्वाद एकातून मिळेल अशी भन्नाट चवीची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी आधी पीठ मळून घेऊ. इथं मी 1 वाटी गव्हाचं पीठ व त्यासोबत 1 वाटी मैदा, दोन्ही साधारण 1 कप असतील आणि समान मापात घेतलेत. नंतर चवीनुसार मीठ आणि लहान अर्धा चमचा पिठी साखर व 1 चमचाभर तूप. तुम्ही तेल घेतलात तरी काही हरकत नाही. आणि हो, तुम्हाला हवं असल्यास फक्त गव्हाचं पीठ किंवा फक्त मैदा असं कोणत्याही एका पिठापासून सुद्धा हे बनवू शकता. पिठात हे सर्व छान मिक्स करायचं आणि नंतर सेम वाटीने अर्धी वाटी दही, दही थोडंसं आंबट असलं तरी चालेल कारण त्यामुळे याची टेस्ट वाढेल. यानंतर अर्धा टीस्पून बेकिंग पावडर आणि अगदी थोडा साधारण 2 चिमूट बेकिंग सोडा, असा खूप कमीच घ्यायचा. असा आधी पिठाला मिक्स करत पिठात पाणी किती लागेल याचा अंदाज घेत आवश्यकतेनुसार पाणी वापरत ना घट्ट ना खूप सैल तर मध्यम स्मूथ छान नरम पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं परफेक्ट नरम पीठ मळून तयार झालंय. असं पीठ मळून तयार झालं की याला झाकून 15 मिनिट रेस्ट देऊया. तर दुसरीकडे मी गॅसवर पाणी उकळायला ठेवलं होतं आणि पाणी उकळलं की यात अर्धा चमचा मीठ टाकायचं व मीठ मिक्स केल्यावर यात लहान वाटी फ्लॉवरचे मध्यम तुरे पाण्यात टाकून मीडियम फ्लेमवर याला सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. फ्लॉवर शिजतायत तोवर आपण खलबत्त्यात घेऊ. एक लहान चमचा अख्खे धने, एक लहान चमचा बडीशोप व एक लहान चमचा जिरं. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी अधिक करू शकता. तर याची बारीक पूड न करता थोडंसं ओबडधोबडच वाटायचं. असं जाडसर वाटल्यानंतर यांना एका लहान वाटीत काढू आणि इथंच थोड्या वेळ बाजूला ठेवू व पुढच्या कृतीकडे वळूया. तर इकडे 3 मिनिटानंतर फ्लॉवरसुद्धा थोडे सॉफ्ट झालेत. यानंतर यात एक लहान वाटी ताजे मटार टाकून दोघांना एकत्र दुसऱ्या चुलीवर ठेवून शिजवून घेऊ. आणि यासोबत दुसऱ्या चुलीवर पॅनमध्ये 1 चमचा तेल घेऊन तेल छान गरम झालं की यात अर्धा चमचा मोहरी, नंतर मगाशी वाटलेलं जिरे, धने व बडीशोपाची पूड टाकायची. यांना तुम्ही मिक्सरमध्ये दळून घेत असाल तरी यांना थोडंसं जाडसरच ठेवा, त्यामुळे आपल्या भाजीला छान टेस्ट येते. असं थोडंसं परतलं की यात बारीक चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या, यासोबतच बारीक चिरलेला एक लहान कांदा आणि 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून यांनाही छान परतून घेऊया. पण यांना खूप जास्त वेळ फ्राय करायचं नाही, तर मध्यम फ्लेमवर यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतायचं.
हे पहा, असा हलका रंग आल्यावर यात बारीक चिरलेला एक लहान टमाटर, त्यानंतर चवीपुरतं मीठ. असं मीठ टमाटर सोबत टाकल्यामुळे टमाटर सुद्धा लवकर सॉफ्ट होतात. तर थोड्या वेळ असं परतल्यावर पहा टमाटर सुद्धा सॉफ्ट झालेत. आता गॅसची फ्लेम स्लो करून यात थोडी हळद व अर्धा चमचा लाल तिखट, इथं लाल तिखट व हिरवी मिरची तुमच्या हिशोबानुसार घ्या. यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि हां, जर तुम्हाला यासोबत तुमच्या आवडीनुसार इतर मसाले घालायचे असतील तर ते घालून यांना असं छान परतून घ्यायचं. आता आपल्याला यात फ्लॉवर व मटार घालायचा आहे. तर इथं हे छान सॉफ्ट झालेत, यातून पाणी काढून घेऊया आणि नंतर पॅनमध्ये मसाल्यांसोबत छान मिसळून परतून घ्यायचं. त्यानंतर गॅस मीडियम टू लो करून असं तुमच्याकडे असेल त्या मॅशरने किंवा चमच्याच्या उलट्या बाजूनेही यांना छान मॅश करता येतं. आणि हे जे भाजीचं सारण आपण बनवतोय ना, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार फक्त मटार किंवा फ्लॉवरच्या भाजीचं सुद्धा बनवू शकता. हे पहा, असं छान एकजीव व मस्त मॅश झालं की यात शेवटी खूप सारी कोथिंबीर टाकून असा एखाद दुसरा कण मोठा राहिल्यासारखा वाटलं म्हणून चमच्याने मॅश करत मिक्स करून घेतलं आहे. हे पहा, आपलं मस्त चमचमीत भाजीचं सारण तयार झालं आहे. चला आता naan बनवण्यासाठी आपलं पीठही छान भिजलंय. हाताला थोडं तेल लावून याला परत थोडंसं सॉफ्ट करायचं आणि हे छान स्मूथ झालं की यातून लहान मोठा जसा naan तुम्हाला हवाय त्यानुसार पिठाचा गोळा घेऊन त्याला आधी दोन्ही हाताने दाब देत उंडा बनवायचा आणि उंड्याला गव्हाच्या कोरड्या पिठात घोळून व्हिडिओत दिसतंय तसं अंगठ्याने आतून दाब देत मध्ये खड्डा बनेल असा आकार द्यायचा. म्हणजे आलू पराठ्यात भाजी भरतो तसं या पिठात सारण बसेल असं तयार करायचं. आणि पिठाचा छान खोलगट खड्डा बनला की यात सारणाचा मध्यम लाडू ठेवायचा व पुरणपोळीचा उंडा कसा भरतो सेम तसंच उंडा बनवून एक्स्ट्रा पीठ तिथंच दाबून दोन्ही हातांनी दाब देत उंडा छान सेट करायचा. यानंतर उंड्याला दोन्ही बाजूनी कोरडं पीठ लावायचं आणि दुमडलेली बाजू खाली करून याला लाटून घ्यायचं आहे. तर याला लाटताना हलक्या हाताने एक समान लाटून घ्यायचं. असे मस्त स्टफिंग naan एकदा बनवलात ना, मग साधे naan खाण्यापेक्षा असे मस्त paratha नानच नेहमी बनवून खाल. तर याला तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारात लाटून घ्या. मी इथं अंडाकार लांबट लाटून घेतलंय. असं लाटल्यानंतर यावर थोडी कोथिंबीर शिंपडून घ्यायची. असं कोथिंबीर हलक्या हाताने दाबून पसरवल्यावर नानच्या दुसऱ्या बाजूला व्यवस्थित पाणी लावायचं, म्हणजे की हे तव्याला छान चिटकेल. तर naan तव्यावर टाकण्या अगोदर तवा छान गरम असावा व तव्यावर naan टाकल्यावर गॅसची फ्लेम मीडियम करून याला दाब द्यायचं, म्हणजे की हे व्यवस्थित छान चिटकतील व खालूनही छान भाजतील.
1 मिनिटानंतर किंवा तुम्हाला वाटलं की हे खालून छान भाजलं म्हणजे तवा उलटा करायचा व मोठ्या गॅसवर तवा सर्व बाजूनी फिरवत naan छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि हो, naan भाजायला लोखंडी तवा असेल तर उत्तम, म्हणजे तो तव्याला छान चिटकेल, अन्यथा ॲल्युमिनियमचा म्हणजेच जर्मनचा तवा सुद्धा चालेल. हे पहा, आपला मस्त टम फुगलेला naan खरपूस खमंग भाजलाय. असा छान भाजला की याच्या कडा सोडवत याला काढून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता हा खालूनही छान भाजलाय. तर अशा पद्धतीने सर्व naan बनवून घ्यायचे आणि गरमागरम नानवर बटर किंवा तूप किंवा काहीही न लावताही असे मस्त नरम कडांपर्यंत स्टफिंग पोचलेले paratha इतकेच टेस्टी naan कोणत्याही भाजी किंवा चटणीशिवाय सुद्धा एक नंबर टेस्टी लागतात. मग एकदा नक्की बनवून बघा.